नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या राज्यातील वृद्ध नागरिकांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू झाली आहे, एस टी स्मार्ट कार्ड. या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन प्रवासात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. विशेषतः पंचाहत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवास आणि पासष्ट वर्षांच्या नागरिकांना अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सुविधा या योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. नक्कीच व्हिडिओ तुमच्या फायद्याचा आहे, त्यासाठी पूर्ण पहा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बस सेवा ही ग्रामीण भागातील जनतेची जनवाहिनी मानली जाते. लाल परी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या बस सेवा अनेक वर्ष सर्वसामान्य नागरिकांच्या विश्वासार्ह आणि परवडणारी वाहतूक आहे. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थी, नोकरदार वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एस टी ही अत्यंत महत्त्वाची वाहतूक सेवा ठरली आहे. स्मार्ट कार्ड योजनेमागील प्रमुख कारण म्हणजे पूर्वीच्या तिकीट सवलत योजनेचा होणारा दुरुपयोग. अनेक प्रवासी खोटी कागदपत्रे सादर करून मोफत किंवा सवलतीच्या दरात प्रवास करत असल्याचे निदर्शनास आले आहे. स्मार्ट कार्ड मिळवण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सुटसुटीत ठेवण्यात आली आहे. नागरिकांना त्यांच्या जवळच्या एस टी कार्यालयात जाऊन आणि आपला मोबाईल नंबर, मोबाईलमध्ये ॲप घेऊन कार्डासाठी अर्ज करता येतो. कार्ड मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांत आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना, पासपोर्ट किंवा निवडणूक ओळखपत्र यापैकी कोणतेही एक ओळख ओळखपत्र पुरेसे आहे. या कागदपत्राच्या माध्यमातून प्रत्येक अर्जदाराची योग्य पडताळणी केली जाते. त्यामुळे बनावट कागदपत्रांचा वापर आपल्याला करता येणार नाही. पंचाहत्तर वर्षावरील नागरिकांसाठी ही योजना विशेष महत्त्वाची आहे. या वयोगटातील नागरिकांना एस टी बसमध्ये मोफत प्रवास करता येणार आहे. हा निर्णय आर्थिक परिस्थितीचा विचार करून घेण्यात आला आहे. बहुतांश ज्येष्ठ नागरिक निवृत्त असतात आणि त्यांचे उत्पन्नाचे स्रोत मर्यादित असतात. अशा परिस्थितीत मोफत प्रवासाची सुविधा त्यांच्यासाठी वरदानच ठरते. पासष्ट ते चौऱ्याहत्तर वर्ष वयोगटातील नागरिकांसाठी महत्त्वाची सवलत देण्यात आली आहे. या वयोगटातील प्रवाशांना नियमित तिकिटांच्या किमतीत निम्मी रक्कम भरावी लागते. ही सवलत देखील त्यांच्या आर्थिक गरजांचा विचार करून करण्यात आली आहे. यामुळे त्यांना त्यांच्या दैनंदिन प्रवासात बचत करता येते आणि त्या बचतीचा उपयोग इतर गरजा भागवण्यासाठी करता येतो. स्मार्ट कार्ड योजनेचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे डिजिटल व्यवहारामध्ये प्रोत्साहन. स्मार्ट कार्डमुळे रोख रकमेची हाताळणी कमी होते आणि प्रवाशांना सुरक्षित व सोयीस्कर प्रवासाची सुविधा उपलब्ध होते. शिवाय या कार्डामुळे प्रवाशांची माहिती डिजिटल स्वरूपात जतन होते. त्यामुळे भविष्यात योजनेची अंमलबजावणीचे मूल्यमापन करणे सोपे होईल. महत्त्वाची बाब म्हणजे स्मार्ट कार्ड मिळवण्यासाठी एकतीस जूनपर्यंत म मुदत देण्यात आली आहे. या तारखेनंतर ज्या पात्र नागरिकांकडे स्मार्ट कार्ड नसेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे सर्व पात्र नागरिकांनी या मुदतीत आपले स्मार्ट कार्ड काढून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. ज्याने कोणी कार्ड काढले नसेल त्याने काढून घ्या आणि मित्रांनो, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.